नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव सांगणार आहे. आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस, जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झाले आपण या यूट्यूब चॅनलवरती कांदाविषयक अपडेट दिलं नाही आहेत, कारण की आपल्या चॅनलवरती रिस्ट्रिक्शन आलेलं होतं, कुठलाही व्हिडिओ आपण अपलोड करू शकलो नाही आहे. ठीक आहे, आजपासून आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येणार आहेत, तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपण जवळजवळ पंचवीस दिवस अगोदर सांगितलं होतं की जोपर्यंत नाफेड कांदा खरेदी करत नाही तोपर्यंत बाजारभाव वाढणार नाही. हीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रभर दिसून येत आहे. आणि पंचवीस दिवस झालेले आहे नाफेडने शेतकऱ्यांना लावली भाव दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पंचवीस दिवस झाले शेतकरी नाफेड जो आहे कांदा खरेदी करण्याची घोषणा केलेली होती, परंतु अद्यापही एकही किलो कांदा खरेदी नाफेडने केलेला नाही आहे. त्यामुळे बाजारभावामध्ये दिवसेंदिवस घट झाली, परंतु बाजारभाव वाढलेला नाही आहेत. अशी स्थिती सगळीकडे दिसून येत आलेली आहे. मध्यंतरी चांगलीच आवक वाढत राहिलेली आहे. मागील दोन ते तीन दिवसापर्यंत दिवसाआधी आता सध्या कुठे जी आवक आहे ती थोडी घटलेली आहे. या आवकमुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या काय बाजारभाव परिस्थिती राहतील यावरती आपलं लक्ष आहे आणि अपडेट येणार आहे. सर्वांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज फक्त दीडशे गाड्याची आवक झालेली आहे. मागील दोन दिवसापासून ही आवक ही कमी झालेली आहे. दोन दिवसा अगोदर अडीचशे तीनशे गाडीच्या आसपास ही आवक वाढलेली होती, परंतु काल परवापासून जी आवक आहे ती घटलेली आहे. ठीक आहे, तर या आवकमुळे आपल्या बाजारभाव काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो काही मोजके वक्कल जो आहे ते बाराशे ते चौदाशे रुपये दरम्यान विकत आहे. क्वचितच काही ठिकाणी एक दोन जो वक्कल आहे, फक्त एक दोन वक्कल जो आहे ते पंधराशे विकत आहे. बाकी ठिकाणी जो आहे जो एक नंबर जो बाजारभाव आहे ते बाराशे ते चौदाशे रुपयाच्या दरम्यान काही वक्कल विकत आहे. तर एक नंबर बाजारभाव पाहिला असता हजार रुपयापासून ते बाराशे रुपये आहे. दोन नंबर पाहिला असता नऊशे रुपये ते हजार रुपये. तीन नंबर पाहिला असता ते आठशे रुपयापासून सुरुवात आहे. जे बाजारभाव आहे ते एकंदरीत सरासरी सरासरी बाजारभाव पाहिला असता हजार ते अकराशे बाराशे रुपयाच्या मध्यंतरी या सिच्युएशनमध्ये सध्या बाजारभाव आहेत. तर ही स्थिती जोपर्यंत नाफेड कांदा खरेदी करत नाहीये आणि आवक ही कमी झालेली आहे, तर येणाऱ्या काळामध्ये काय बाजारभाव राहतील आपण यावरती व्हिडिओ बनवणार आहेत. लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.